शेतकरी नेते स्वर्गीय शरद जोशी यांचा फोटो डोक्यावर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साजरी करण्यात आली 91वी जयंती. शेतकरी नेते स्वर्गीय शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वर्गीय शरद जोशी यांचा फोटो डोक्यावर घेऊन सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केले. असे अनोखे आंदोलन करत शरद जोशी यांना त्यांच्या 91व्या जयंतीदिनी अनोख्या पद्धतीने अभिवादन केले. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते नामदेवराव जाधव, विनायक वाघ, हरिभाऊ खांडेभराड, सादिक देशमुख यांच्यासह असंख्य शेतकरी बांधव यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता.